नामदेवराय म्हणतात हा गोल्डन चान्स आहे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. एकदा एक आंधळा गृहस्थ, नेत्रहीन असलेला माणूस राजवाड्यात चुकला आणि शेवटच्या कोपऱ्याला जाऊन थांबला. रस्ता काही सुजेना. एका ज्ञात्याला मात्र त्या नेत्रहीन माणसाने विचारलं की बाबा, मला मात्र या राजवाड्यातनं बाहेर पडायचा रस्ता सांगा. आणि ज्या वेळेला त्या डोळस माणसाने त्या नेत्रहीन माणसाला एका भीतीचा आसरा दिला आणि सांगितलं की बाबा सरळ जा, या भीतीच्या आसऱ्याने जा आणि आसरा संपला की त्या ठिकाणी तुम्हाला रस्ता सापडेल. पण दुर्दैववश त्या नेत्रहीन माणसाला हाताला खाज होती. काय होती? खाज. आता नेमका तो नेत्रहीन माणूस दरवाजाजवळ आला आणि हाताची खाज चूड करायला लागली. हात सोडला, चूड करत करत पाऊल वाट गाठली आणि परत मात्र भिंतीला हात लावला, गेट पास. अशा कितीतरी गिरकाव्या खात खात तो गेट जवळ यायचा, हाताची चूड थांबवायचा आणि गेट मात्र विसरून पुढे जायचा. ज्याप्रमाणे डोळस माणसाने सांगितलेलं वर्म त्या वर्माच्या ठाई आल्यानंतर मात्र खाज आली म्हणजे आंधळा चुकायचा. तद्वत तुम्हा आपल्याला जर का भक्तीचं वर्म ठाय नसेल तर तुम्हा आपल्याला सुद्धा या मनुष्य देहाचा शेवटचा विचार घडणार नाही. तुम्हा आपल्याला सुद्धा गिरट्या खाव्या लागतील. एक गिरटी नाही, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा. हा किती योनी आहेत? लक्ष चौऱ्याऐंशी योन्या आहेत आणि एका योनीत कोटी कोटी फेरे.
जित्या जन्मी चौऱ्यासी आहे, जित्या जन्मी चौऱ्यासी आहे, जित्या जन्मी चौऱ्यासी आहे, जित्या जन्मी चौऱ्यासी आहे, जित्या जन्मी चौऱ्याऐंशी आहे, जित्या जन्मी चौऱ्याऐंशी आहे, जित्या जन्मी चौऱ्याऐंशी आहे, जित्या जन्मी चौऱ्याऐंशी आहे.
लक्ष चौऱ्याऐंशी योनीचा जर विचार केला, सोपं उदाहरण सांगतो. एक वडाचं झाड किती वर्ष जीवन जगतं? आम्ही सहज म्हणतो आमच्या पंजोब्यान लावून ठेवलेलं आहे. आता ते वाढतं राहतं का घटतं? एक पारंबी लागली की दुसरीला लगेच नीर फुटतात, ती लगेच दुसरं घर करते, लगेच वाढते. आता पाच सात दहा पिढ्या आम्ही ऐकून असतो तरी ते संपत नाही. आणि तसं वड बनून पडलो तर काय होईल? वडाच्या झाडाला भक्ती करता येईल नाही. अजून जाऊ द्या, अजून सांगतो, अजगर असतो अजगर. आमचे वाडवडील सांगायचे, आमच्या साक्षीने आम्ही तो अजगर पाहत होतो, अजूनही तो जसाच्या तसा आहे. म्हणजे तोही दोन तीन पिढ्या चालतो. अजगराला विचारा, भजन करेल? नाही. मानवाला भजन करता येईल? करता येईल नक्की मनाने. संत महात्मे म्हणतात, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. हा, मुकायचं का निघायचं? जर मुकायचं असेल तर मनाच्या मार्गाने जा, पण जर का निघायचं असेल तर साधूच्या मार्गाने जा.
जा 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 तुम्ही झटकारे,
जा जा रे तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा जा रे तुम्ही झटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
ए जाऊन गुरुपदी फटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे.
अरे जाऊन गुरुपाशी लटकारे.
हरिनामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईन सुटकारे.
हरिनामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकार.
हरिनामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईन सुटकारे.
हरिनामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकार.
जा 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 तुम्ही झटकारे, जाऊन गुरुपदी लटकारे. हरिनामाचा घ्या तुम्ही गुटका, विमल नामाचा घ्या तुम्ही गुटका, तरच होट फाटकारे. चालू आहे आमचं. सकाळी अशी हलवली टाकली, डॉक्टरकडे जातो, बाबा जेवण नाही करू देत म्हणे, फाटला तो. विमल नामाचा घ्या तुम्ही गुटखा, होट होईल फाटका रे. पण हरिनामाचा काही गुटखा आम्ही घेणार. हरिनामाचा गुटखा संतांच्या पंगतीत आहे, तो सामान्याच्या ठिकाणी भेटणार नाही. त्याच्यासाठी परंपरा लागते. तुम्ही आपण मुलगी द्यायला विचार करतो की नाही? परंपरा पाहतो, आमच्या कुडाचा आहे का, आमच्या गोताचा आहे का, आमच्या नात्याचा आहे का, नाही का? तशी साधूंची परंपरा असली पाहिजे. हंस, ब्रह्मा, अत्री, दत्त, नारायण, लक्ष्मण, बलभीम, सख्यानंद, शांतामाई, बंडोबा बाबा, केरोबा बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, आईसाहेब, आप्पासाहेब, अशी मालिका असली पाहिजे. बिना मालिकेने मात्र ते भेटणार नाही. मालिकेचे संत असतील तर तिथे त्या नामाचा गुटखा आहे, अन्यथा नामाचा गुटखा भेटणार नाही. नाही तर आमच्यासारखे लई आहेत, मारा फे बांधा फेटा, मारा चाटा, घ्या नारळाचा गोटा, खाली कोऱ्या कोऱ्या नोटा, घर मोजत बसा. लई आहेत. हा पोट बाबू तुक्कड बाबू लई आहेत. त्यांच्याकडनं तुमचा आपला उद्धार होणार नाही. उद्धार व्हावा असा वाटत असेल तर निश्चय केला पाहिजे. अशा सद्गुरूंची मला कधी गाठ होईल? आतून झुरणी लागली पाहिजे. काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐशे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. चित्त समाधान करायचं असेल तर संतांकडे जावं लागेल, थोडासा परित्याग करावा लागेल. बिना परित्यागाने ते घडणार नाही. सोपी गोष्ट सांगतो, तुमच्या आपल्या देहाला आजार झाला, तुम्ही आपण डॉक्टरकडे गेलो, आणि डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही जो दोन टाइम रवा खाता तो बंद करावा लागेल. तुम्ही परित्याग करता का राहू देता? हा, शुगर झाली तुम्हाला रवा खाणं वर्ज्य. काय केलं तुम्ही? बंद केलं. मग तुमच्या आपल्या भजनामध्ये आड येणारं काय काय आहे? काय काय आड येतं भजनात? नातू येतो पहिला, दुसरा दरवाजा येतो, तिसरं कुलूप येतं, कितीतरी वस्तू येतात आड, नाही का? पण त्या वस्तूंचा नाद नाही. सगळ्यात जर मोठा आड येणारं साधन असेल तर ते म्हणजे मनाच्या ठिकाणी मलिनता आहे, ती बात करावी लागेल. तुमच्या आपल्या ठिकाणी अज्ञानाचं आवरण आहे, त्याला बाजूला करावं लागेल. आणि तुमच्या आपल्या ठिकाणी देव आणि मी वेगळे आहेत हा सर्वात मोठा विक्षेप आहे, त्याला बाद करावं लागेल. किती वस्तू आहेत? तीन वस्तूंचा परित्याग करावा लागेल. मी माणूस नसून मी देव आहे असं म्हणावं लागेल. किती जण देव आहे तिथे? कस काय म्हणू बाबा अजून मल आहे, कस काय म्हणू बाबा अजून आवरण आहे, कस काय म्हणू बाबा देवाला अजून पाहिलेलं नाही, नाही का? या तीन गोष्टींचा तुम्हा आपल्याला परिपूर्ण विचार करावा लागेल. आपल्या मनातली देव आणि भक्त नावाची जी संज्ञा आहे तिच्याबद्दलची जी मलिनता आहे तिला बाजूला करावं लागेल. दुसरी जी गोष्ट आहे, तुमच्या आपल्यावर अनादी काळापासूनच आवरण आलेलं आहे, मी आणि माझ्याच. घर कोणाचं? माझा. मुलगा कोणाचा? माझा. नवरा कोणाचा? माझा. बायको कोणाची? माझी. बाप कोणाचा? माझा. पैसे कोणाचे? कोणी केलं? कोणी कमावलं? कितीदा झालं? चालूच आहे दिवसभर. जे बी आलं त्याच्या समोर तीच कॅसेट चालते. अंगाच्या कपड्याने आलो, इतकं कमवलं, इतकं बनवलं, संपला विषय. कोणी केलं? पठ्ठ्याने केलं.
कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा,
कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर, हा देह कोणाचा.
आत्माराम ज्याचा तोची जाणे, आत्माराम ज्याचा तोची जाणे, मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दुरी. आत्माराम तोच तोची जाणे, आत्माराम तोच तोची जाणे,
मी तो पण जाऊ दे दुरी, मी तो पण जाऊ दे दुरी.
एकची घोंगडी पंगरू हरी. मी तू पण गेलं की देवाचं ना आपलं ऐक्य होतं. काय होतं? देवाचं आणि आपलं. राजा एकदा आपल्याला भेटला, मोदी साहेब नवसारीत आले आणि त्यांनी सांगितलं की नरेंद्र सीताराम पाटलांकडे जायचं. काही कमी राही का? नुसतं राजा भेटल्यावर कमी राहणार नाही, तर देवाची गाठ भेट झाल्यावर कमी राहील? कमी राहणार नाही बरं का. काय म्हटले बाबा? प्रमाण काय म्हटले? कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. आत्मारामाशिवाय कोणीही एक दुसऱ्याला जाणू शकत नाही. मी तू पण जाऊ दे दुरी, एकची गोंगडी पांघरू हरी. देवा आ देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. या भावनेने भजन करावं लागेल आणि तेवढा तेव्हा मात्र आपल्यातला संसाराचा जो मी आणि माझ्याचा विचार आहे तो कमी होईल, अन्यथा कमी होणार नाही. हा, कमी करावा असं वाटतं का तुम्हाला? मी आणि माझा हा विचार कमी करावा असं वाटतं का? नाही? जाऊ द्या मग. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे,
किती व्हावे फजिती.
पण जीव घाबरायला तयार नाही. हो द्या, मरसू ते मरसू, देखील सू आखो येसू आखो ये भो, आखो जासू आखो जाय भो.
आता तरी पुढे हाची उपदेश,
हाची उपदेश आता तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश
आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
इतकं मागे जे झालं त्याचा विचार सोडून द्या. काय केलं असेल, काय केलं नसेल, काय खाल्लं असेल, काय खाल्लं नसेल, काय प्याले असाल, काय न प्याले असाल, मागे झाले पाहू हा.
नका.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा.